DNA news Nashik, शोध सत्याचा.
वीर छत्रपती संभाजी महाराज के, सियावर रामचंद्र के जय. श्रीराम. भारत हिंदुस्थान है, भारत हिंदुस्थान है.
काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये MIM यांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये काही मोर्चेकऱ्यांनी नाशिकमधील छत्रपती संभाजीनगर नाव असलेल्या पाट्यांवर काळा रंग लावला होता. दरम्यान हा रंग लावणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी नाशिकमधील सकल हिंदू समाजानं केली असून या विरोधात सकल हिंदू समाज एकत्रित आला असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे यासाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडण्यात आला होता. मोर्चाला कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सोशल मीडियावरून आमंत्रण देण्यात आले असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर छत्रपती संभाजीनगर ते मुलुंडपर्यंत ज्या ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर नावाच्या पाट्या होत्या त्या ठिकाणी काळ्या रंगाचा स्प्रे मारण्यात आला असून सर तनसे जुदा अशा आशयाच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच या मोर्चेकऱ्यांनी कोणत्याही टोल नाक्यावर टोल भरला नसल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी मिलिंद कुलकर्णी यांनी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल केला असल्यानं पोलिसांनी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.